महिला अन्यायाच्या विरोधात शेगांवात कँडल मार्च, बहुसंख्य महिलांनी नोंदविला सहभाग. देशात नव्हे तर राज्यातही महिलांच्या अत्याचारांचे वाढते प्रस्थ पाहता महिलांनी घरातून बाहेर पडणे कठीण झाले आहे. ही वास्तविकता अनुभवायास येते. नुकतेच बदलापूर येथे झालेल्या त्या शाळेतील चिमुकल्या दोघींवर झालेले आघात व त्याबाबत प्रशासनाची दिरंगाई याबाबत काल स्थानिक अग्रसेन महाराज चौकमध्ये महिलांच्या वतीने महिला अन्यायाच्या विरोधात कँडल मार्च काढण्यात आला. महिला अत्याचाराबाबत प्रशासनाने पुढाकार घेऊन पीडितांना न्याय द्यावा व प्रशासनाने त्या आरोपींवर कारवाई करावी यासाठी जळगाव जामोद मतदारसंघाच्या काँग्रेस नेत्या स्वातीताई वाकेकर यांच्या नेतृत्वात हा निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी सातपुडा एज्युकेशन सोसायटीच्या वतीने असलेल्या विद्यार्थ्यांच्या वतीने महिला अत्याचाराबाबत जनजागृती करण्याकरिता प्रात्यक्षिके दाखविली. यावेळी शेगाव शहर परिसरातील महाविकास आघाडीचे सर्वच नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने या निषेध मोर्चात सहभागी झाले होते. स्थानिक अग्रसेन चौकामधून सदर कँडल मार्च हा काढण्यात आला होता. JANSAMUH NEWS, विशाल असोलकर, शेगाव.